जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, अनेक विद्यार्थी मला व्हॉट्सअपला मेसेज करत होते आणि फोन सुद्धा केलं होतं की सर, पोलीस भरती कधी निघणार आहे? आता मी कालच्या व्हिडिओ का परवाच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं पोलीस भरतीचं कधी निघणार आहे, काय निघणार आहे किंवा कधी निघू शकते याबद्दल सविस्तर माहिती दिली होती. शिवाय बघा, काहींना आपले व्हिडिओ पटणार, काहींना नाही पटणार. काहींचं असं म्हणणं आहे की सर, तुम्ही तेच ते गोष्ट सांगतात. आता मुलं ज्या पद्धतीने प्रश्न विचारतात त्या पद्धतीने आपण त्या पद्धतीने व्हिडिओ बनवत असतो. बघा, पोलीस भरतीचं कधी निघणार हे फिक्स नाहीये, मी अजून पण सांगतोय. कधी निघेल काय निघेल त्याच्यावरती चर्चा करणार आहेत. पण एक गोष्ट मी सांगेल, ज्याला आपले व्हिडिओ आवडत असतील त्यांनीच लाईक करायचं आहे. ज्याला वाटतंय की नाही हे बरोबर व्हिडिओ नाही, बिंदास स्किप करा, बघू नका, लाईकही करू नका, सबस्क्राईबही करू नका, हरकत नाही. पण ज्याला पटतंय त्यांनी करा, ज्याला नाही पटत विषय सोडा, उगाच काही पण कमेंट करू नका. ज्या मुलांचा फायदा होतोय त्यांचा होऊ द्या. अशा हजारो मुलं आहेत ज्यांना या व्हिडिओमध्ये फायदा होत असतो. बाळांनो, पोलीस भरतीच्या जाहिराती संदर्भात बघा, सारखी काही ना काही चर्चा चालू असते, काही ना काही उद्योग चालू असतात. आता चर्चा अशीही चालू आहे की पोलीस भरतीची जी काही जाहिरात आहे ती पुढच्या महिन्यामध्ये येईल म्हणून, पुढच्या महिन्यामध्ये जाहिरात येईल आणि ग्राउंडचा तेच सप्टेंबर नंतरच ग्राउंडला वगैरे सुरुवात होणार, पण जाहिरात पुढच्या महिन्यात येईल अशी चर्चा चालू आहे. याच्याबद्दल मी परत सांगतो, फिक्स नाही. गव्हर्नमेंटचं कधी मन बदलतं काही गॅरंटी नाही, कोणीच गॅरंटी देऊ शकत नाही, कधी पण काय पण चेंज होत राहतात, म्हणून हे फिक्स नाही. पण आज ना उद्या पोलीस भरती होणार आहे हे तर 100% आहे. नाही काहीतरी डिसेंबर पर्यंत तरी पोलीस भरती 100% होणार आहे. आणि या भरतीमध्ये तुम्हाला जर सिलेक्ट व्हायचं असेल, कारण तुमचा आयुष्याचा प्रश्न आहे, तुम्ही काय एखाद्या शाळेची परीक्षा देत नाहीये, मी क्लिअर बोलतो, तुम्ही काय एखादी शाळेची परीक्षा देत नाहीये बाबा 35% मार्क घेतले पास झाला पुढच्या वर्षी गेला म्हणून. हा तुमचा जीवनाचा प्रश्न आहे, जीवनाचा प्रश्न आहे. अनेक विद्यार्थी आहेत जे 2 मार्काने 4 मार्काने मार्कच्या उशिरा होऊन गेलेत आणि ते वाट बघतायत जाहिरात निघेल तेव्हा मी सुरुवात करेल. आणि यांच्या काही मुलांनी तर अजून प्रॅक्टिसला सुरुवात पण नाही केली आहे, अभ्यासामध्ये सुरुवातही नाही केली आहे. मागच्या पोलीस भरतीला ज्याला 75 मार्क 85 मार्क मिळत आहेत होते ऍज अ प्रॅक्टिसमध्ये, आता त्यांना 50 आणि 55 मार्क मिळत आहेत. जेवढं तुम्ही अभ्यासामध्ये गॅप देणार तेवढं तुमचं नुकसान आहे. तुम्हाला माहिती आहे की तुम्ही पोलीस भरती देणार आहे, हे तर 100% आहे की तुम्ही भरती देणार आहे, जेव्हा निघेल तेव्हा देणार आहेत, परंतु देणार आहेत. मग जर जेव्हा निघेल तेव्हा जर तुम्ही पोलीस भरती देणार आहे, मग त्याची तयारी का नाही तुम्ही करत?
प्रॉब्लेम असा आहे, जाहिरात निघेल त्यावेळेस मी सुरुवात करणार, परत 2-4 मार्काने राहून जाणार, 2-4 मार्काने राहून गेला परत कोणत्या तरी शिक्षकाचा डोकं खाणार किंवा स्वतःला दोष देत बसणार किंवा दुसऱ्याला नाव ठेवत बसणार आणि परत मध्येच गॅप गायब होऊन जाणार आणि परत पुढच्या वर्षी भरती निघाली मग परत सुरुवात करणार. असे करत करत 3-4 वर्ष आयुष्यातले वाया घालवणार. शेवटी काय भरती होणार नाही, शेवटपर्यंत 2 मार्काने 4 मार्काने राहून जाणार, काही त्याच्या शहाणपणामुळे राहणार, काही ऍडव्हान्स बाबा नाही मला सर्व येते याच्यामुळे राहणार. अशा काही गोष्टी कारणीभूत ठरतात. लक्षात घ्या, तुम्हाला माहिती आहे की मला पोलीस भरती द्यायची आहे, मी 100% देणार आहे, मग तुम्ही 100% प्रयत्न करा. असं समजा की तुम्हाला पुढच्या महिन्यामध्येच भरती आहे तुमची आणि पुढच्या महिन्यामध्येच तुम्हाला परीक्षा द्यायची. एक रेग्युलर किंवा एक तुम्हाला फिक्स टायमिंग ठेवा. माझा दिवसातून 6 तास अभ्यास झाला पाहिजे, बाकीचं काही माहित नाही. 2 तास कमीत कमी ग्राउंड झाला पाहिजे. या 2 गोष्टी तुम्ही भरतीसाठी काढा. बाकीच्या वेळेमध्ये तुम्हाला जे काही करायचे उद्योग ते करू शकता, पण कमीत कमी 6 तास आणि 2 तास ह्या 2 गोष्टी कंटिन्यू चालू राहिल्या पाहिजे, तरच तुम्ही येणाऱ्या पोलीसमध्ये भरती होऊ शकतात. नाहीतर तुम्ही प्रॅक्टिस करत नाही याचा अर्थ जमाना प्रॅक्टिस करत नाही असा नाहीये. तुम्ही प्रॅक्टिस करा नका करू, ज्याला करायचंय तो करतोय. काही मुलं असेही बघितलेत मी, अनुभव भरपूर आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ग्राउंडला जीवतोड मेहनत करतात, अगदी ग्राउंडवर जीवतोड मेहनत करतात. 40 ते 47 मार्कापर्यंत ग्राउंडमध्ये मार्क घेण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. पण लेखीमध्ये काय, तर लेखीमध्ये बघा 50 मार्क त्यांना मिळत नाही. जर 50 मार्क तुम्हाला लेखीमध्ये मिळत नसेल आणि इकडे 47 मार्क असा माझा विद्यार्थी होऊन गेलेत, ऑनलाईनचे भरपूर मुलं आहेत ज्याने 2-3 वर्ष कंटिन्यू 47 प्लस मार्क घेतलेत, पेपरमध्ये 50 आकडा पार होत नाही. भाऊ, जी गोष्ट येत नाही त्या गोष्टीवरती काम करा. 50 आकडा का पार होत नाही? मग तुमचा अभ्यास करण्याची पद्धत चुकीचा आहे का? तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करतायत याच्यावरती सर्व खेळ आहे. लक्षात घ्या, मी दरवेळेस सांगतो, 2024च्या प्रश्नपत्रिका पाठांतर करा, 70 प्लस मार्क आरामात भेटून जातात. पण मुलं काय करतात, हे करत नाहीत. 2023 करा, 2021 करत बसणार, 19 करत बसणार, जुन्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करत बसणार, काही उपयोग नाही. एकच करा, 2024च्या प्रश्नपत्रिकांचा फुल अभ्यास करा, 70 प्लस मार्क तिथून भेटून जातात. चालू घडामोडीवरती फोकस करा, चालू घडामोडीवरती फोकस केला तर तिथं तुम्हाला 10-15 मार्क कव्हर होऊन जातो, 85-80 मार्क सहज काढता येतात.
पण यांना सांगणार कोण पोरांना? यांना कळतच नाही. यांना सांगतोय आम्ही, बाबा अशा पद्धतीने अभ्यास करा तर नाही. एखादा ठोकळा घेणार, तो वाचत बसणार. काय वाचलं काहीच लक्षात नाही. एक ठोकळा वाचायला 4 महिने गेले आणि काय त्याच्यातलं 25% लक्षात नाही. काय उपयोग आहे तुमचा अभ्यास करून? काहीच नाही, झिरो उपयोग आहे. कधीच पेपरमध्ये स्कोर वाढणार नाही. लक्षात घ्या, पोलीस भरतीचा अभ्यासक्रम एवढा मोठा आहे, लय मोठा आहे, पण तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करणार त्याच्यावरती खेळ आहे. काही मुलं आहेत 3 महिने अभ्यास करतात एकदम व्यवस्थितपणे नियोजनबद्ध, 3 महिन्यामध्ये 80+ मार्क घेतात. काही मुलं आहेत वर्षभरापासून अभ्यास करतायत परंतु 70चा आकडा पार होत नाही. लक्षात ठेवा, स्ट्रॅटेजी बदला, नियोजन बदला. पोलीस भरती कधी निघेल हे महत्वाचं नाहीये, तुमची तयारी कुठपर्यंत झाली आहे हे महत्वाचं आहे. नाहीतर सारखा प्रश्न तोच, पोलीस भरतीची जाहिरात कधी निघणार? अरे भाऊ, जाहिरात निघेल, तू भरती होशील तरी का? हा सर्वात मोठा प्रश्न स्वतःला विचारा की भरती जरी निघाली तरी मी भरती होणार का? भरती होण्यासाठी तुम्हाला काय करायचंय लक्षात घ्या. भरती कोण होणार? ज्याला 44+ ग्राउंड आणि ज्याला पेपरमध्ये 85+ आहेत तोच भरती होतो. बाकीचे फक्त प्रयत्न करत राहणार. या दोन टार्गेट ज्यावेळेस तुमचं चेस होत नाही तोपर्यंत भरतीची जाहिरात नाही निघाला पाहिजे म्हणून बोला, म्हणून विचार करा. अजून संधी गेलेली नाहीये, कुठल्याही प्रकारची भरतीची अजून जाहिरात आलेली नाहीये. जोपर्यंत जाहिरात येत नाही तोपर्यंत स्वतःला तयार करा, मी एवढंच सांगेल, बाकी काही गोष्ट सांगणार नाही. तुम्हाला वाटतंय सर अभ्यासाचं नियोजन एकदा आम्हाला परत करून द्या, कमेंट करा, अभ्यासाचं नियोजन करून देईल. पण ग्राउंड आणि अभ्यासावरती फोकस करा, बाकीचे फालतू गोष्टीकडे दुर्लक्ष करा, हेच सांगेल. परत तुम्ही जाहिरात कधी येणार हे प्रश्न विचारतात म्हणून या गोष्टी तुम्हाला सांगितलेत. जाहिराती पुन्हा एकदा सांगतो, फिक्स बिलकुल नाही. पडली तर पुढच्या महिन्यात पण पडेल, नाहीतर अजून 2-3 महिने पण वाट बघावी लागेल. डिसिजन तुमचा आहे, निर्णय तुमचा आहे, तुम्हाला जे वाटेल ते करा. बाकी एवढंच सांगेल. व्हिडिओ आवडला तरच लाईक करा, नाही आवडला तर बिंदास पुढे जा, दुसऱ्याचं बघा, काहीच प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.